मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये यश वीणा संगीत विद्यालयामध्ये Arundhati ला आता घेऊन येतो. तेव्हा तिला सर्व प्रसंग आता त्या उद्घाटनाचे आठवू लागतात. वीणा संगीत विद्यालय सुरू झालं होतं तेव्हापासून जे आत्तापर्यंतचे सर्व प्रसंग तिच्या नकळतपणे डोळ्यासमोरून जातात. ती आता त्यामध्ये अगदी हरवून जाते. आशूची तिला खूप आठवण येत असते. मग आता त्या आठवणींमधून बाहेर आल्यानंतर तिला समोर जे दिसतं त्याने ती अगदी खुश होऊन जाते, कारण त्या विद्यालयामध्ये शिकणारी सर्व विद्यार्थी, छोटी छोटी मुलं हे तिच्याभोवती गोळा होतात. मॅडम तुम्ही आलात असं कौतुकाने लाडानेच विचारतात. तर त्यांना खूप आनंद झालेला असतो. सर्वजण तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारतात, विचारतात तुम्ही कशा आहात. मग आता ती एवढी लहान मुलं एवढ्या आपुलकीने चौकशी करतायत, विचारपूस करतायत, हे पाहून Arundhati अगदी भारावून जाते. ती म्हणते मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात बाळांनो, तुमची गायनाची प्रॅक्टिस चांगली चालू आहे ना? ती म्हणतात की हो, पण तुम्ही रोज येणार ना मॅडम? Arundhati म्हणते हो मी येईल असं म्हणून ती खूपच खुश होते. त्यावेळी ती म्हणते तुम्ही जाऊन बसा बरं आपल्या आपल्या जागेवर, आपल्याला गप्पा मारायच्या आहेत ना. तेव्हा ते म्हणतात की हो असं म्हणून पटकन ते Arundhati चं ऐकतात आणि जागेवर जाऊन बसतात. आता तिच्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहताच यश तर भारावून जातो, कारण काही क्षणासाठी का होईना Arundhati ने खूप महिन्यांनंतर आपले सर्व विचार बाजूला ठेवून त्या मुलांबरोबर वेळ स्पेंड केलेला असतो. काही वेळानंतर तेथे आता Nitin येतो आणि विचारतो, काय गं Arundhati, तुला बरं वाटलं ना? ॲक्च्युली मी तुला फोन करणारच होतो की तू येऊन जा इकडे, बरं झालं यश इकडे तुला घेऊन आलाय. त्यानंतर Nitin म्हणतो, हे बघ Arundhati, आज इथे अनिश नाही आहे तर तू ह्या मुलांना शिकवायचंय. Arundhati आता Nitin कडे पाहतच राहते, पण मनाशी पक्का निश्चय करत ती म्हणते हो मी प्रयत्न करते. Nitin म्हणतो प्रयत्न नाही Arundhati, अगं तुझं आणि आशूचं जे स्वप्न होतं ना ते आता पूर्ण होणार आहे. तुमच्या दोघांचं एक स्वप्न होतं ना की सिनियर सिटीजनची एक बॅच असायला हवी, खरंच खूप ॲडमिशन झाले आहेत, त्यामुळे तुला इकडे तर यावंच लागेल. त्यांना शिकवण्यामध्ये आपण कुठेही कमी करायचं नाही, चालेल ना? तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. तर आता तू जातेस ना त्यांना शिकवायला असं आता Nitin विचारतो. Arundhati मागचा पुढचा विचार न करता तिकडे जाते. त्यावेळी Nitin आता यशला म्हणतो बरं झालं, ग्रेट, तू असंच करायला हवं होतंस, कारण तिला न सांगता इकडे आणलं तर ती यामध्ये खरंच खूप रमेल. इकडे घरी सर्वजणी आता साड्यांची शॉपिंग करून येतात तेव्हा अभि हा डोक्यालाच हात लावतो. आप्पा म्हणतो थकलो रे बाबा, थकलो मी आता. मग आता अनिरुद्ध पुढे जातो. Arundhati त्याला काही दिसत नाही म्हणूनच तो विचारतो, काय ग sanjana, Arundhati आणि यश कुठे दिसत नाही? तेव्हा ती आता काहीच बोलत नाही. मग आता आप्पा म्हणतात ते दोघे जरा बाहेर गेले आहेत, येतील इतक्यात. sanjana आता रागातच जरा त्याच्याकडे पाहू लागते. तेव्हा अनघा सर्वांना पाणी देते.
मग आता आप्पा म्हणतात, या बायकांनी काय केलं माहिती आहे का अभि? अरे त्या यशचं बँक बॅलन्स पूर्ण रिकामा केला, अकाउंटच रिकामं करून टाकलं, तरी यांचं साड्यांची शॉपिंग करताना मन भरतच नव्हतं. अभि म्हणतो अवघडच आहे या बायकांचं खरंच. अनिरुद्ध म्हणतो, या कला मंदिरमधून तुम्ही खरंच एवढी शॉपिंग केली? तो दुकानदार तर साड्या दाखवून दाखवूनच थकला असेल ना. त्यावेळी आप्पा म्हणतात, तुला काय सांगू अरे, या बायकांनी एवढा डोक्याला ताप दिलाय ना, म्हणजे यशला खरंच हैराण करून सोडलं यांनी. तेव्हा अनघा म्हणते की अभि, अरे माझ्या दिराचं लग्न आहे म्हटल्यावर तू एक साडी मला घ्यायची आहेस हां, कारण मला एक साडी खूप आवडली आहे आणि उद्या आपण दोघांनी जायचं आणि ती साडी घ्यायची म्हणजे घ्यायचीच. सर्वजण आता अनघाकडे पाहू लागतात. अभि म्हणतो, अगं आत्ता घेतल्या की ह्या साड्या? मग आता ती म्हणते, त्या यशकडून झाल्यात रे, तुझ्याकडून झाली आहे का साडी? नाही ना, मला घ्यायची म्हणजे घ्यायचीच. अनघा हट्ट करते. तेव्हा अभि म्हणतो, हो बाई, जाऊ उद्या आपण घ्यायला. विशाखा म्हणते, हो मीही केदारकडून उद्या एक साडी घेणारच आहे कला मंदिरमधूनच, मी आता त्याला उद्या घेऊनच जाते. सर्वजण आता हसू लागतात. आप्पा म्हणतात, आपल्या इथे गच्चीवर काय साड्यांचं दुकान उघडायचं आहे का आता? मग आता अनिरुद्ध म्हणतो, उघडतील या बायका, यांचं काही सांगता येत नाही. आणि अभि तुला एक सांगू का, आता नवीन एक ट्रेंड आलाय, चटणी कलरची साडी. तुला माहिती आहे का आता लाल कलरची कलरची चटणी की हिरव्या कलरची चटणी? तूच सांग बरं, कोणत्या रंगाचा चटणी कलर असेल? तेव्हा अभि म्हणतो, नाही कळत. मग आता त्यानंतर माऊस कलरसुद्धा आलाय असं अनिरुद्ध म्हणतो. sanjana तर आता त्याच्याकडे पाहू लागते. ती मनातल्या मनात विचार करते, याला खूप माहीत झालंय आता साड्यांबद्दल. आता अभि अनिरुद्धला म्हणतो, आता बाबा हा माऊस कलर म्हणजे नक्की काय? अनिरुद्ध म्हणतो, काय गं अनघा, आलाय ना माऊस कलर नवीन? तेव्हा ती म्हणते, हो बाबा आलाय. त्यानंतर आप्पा म्हणतात, मला खरं तर त्या लोकांचं खूप कौतुक वाटतं, दुकानदार लोकांचं, कारण ते एवढ्या साड्या दाखवतात आणि त्यातील या बायका एक साडी चॉईस करतात. खरं तर रागावर नियंत्रण मिळवायचं असेल तर साड्यांच्या दुकानात माणसाने काम करावं. मग आता अनिरुद्ध विचारतो की आई तू किती साड्या घेतल्या? मग आता कांचन म्हणते, मी एकच साडी घेतली, पहिल्या दहा मिनिटात मी चॉईस केली साडी आणि ती घेतली सुद्धा. मग आता एवढा वेळ मग कुणाला लागला, एवढ्या साड्या कोणी घेतल्या असं अनिरुद्ध विचारू लागतो. तेव्हा तुझ्या बायकोला विचार असं कांचन रागातच म्हणते. तेव्हा काय गं, तू तर लग्नामध्ये पो पार्टिसिपेट करणार नव्हतीस ना, मग एवढ्या साड्या का घेतल्या असं अनिरुद्ध sanjana ला खोचकपणे विचारतो. ती म्हणते, माझा बदलला विचार, तुला काही प्रॉब्लेम आहे का? आता रागातच कांचन म्हणते, अरे Arundhati ला आवडलेली साडी हिने तर हिसकावून घेतली, Arundhati च्या नशिबात असणारं सगळं हीच ओरबाडून घेते. त्यावेळी आता sanjana म्हणते, मी काहीही ओरबाडून घेतलेलं नाही आहे, तुमचा मुलगा आला होता माझ्या दारामध्ये, विचारा आता त्याला. आता आप्पा तो विषयच टाळतात आणि म्हणतात, बापरे बाहेर किती गरमी आहे आणि घरातील वातावरण सुद्धा तापायला लागले. काय गं अनघा, जरा लिंबू सरबत बनवतेस का बेटा? ते हो आप्पा मी बनवते. आरोही म्हणते, मी जाऊ का आप्पा आणि आजी?
तेव्हा ते म्हणतात लिंबू सरबत घेऊन जाती. म्हणते नको, मला अजूनही उन्हात जायचे, बरीच कामं राहिली आहेत, असं म्हणून ती आता तेथून जाते. कांचन उठते आणि स्वतःची साडी त्या शॉपिंगमध्ये सापडू लागते. मग आता त्यानंतर सर्वजण एकमेकांकडे पाहतात आणि ही काय करतीये असं विचारू लागतात. त्यानंतर कांचन तिची ती साडी घेते आणि म्हणते माझ्या रूममध्ये अगोदर नेऊन ठेवते. तेव्हा सर्वजण तिच्यावर आता हसतात. त्यावेळी sanjana विचारते, काय रे अनिरुद्ध, माझी शॉपिंग पाहायची का तुला? मग आता अनिरुद्ध म्हणतो मला ती पाहण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आप्पा देखील उठतात आणि म्हणतात चल रे अनिरुद्ध, माझी रूम जरा खाली कर. तेव्हा अनिरुद्ध विचारतो का हो आप्पा? मग आता आप्पा म्हणतात अरे यश आणि आरोहीचं लग्न झाल्यानंतर त्यांना ती रूम हवी ना, आम्ही गेस्ट रूममध्ये शिफ्ट होतो. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो नाही आप्पा, तुम्हाला एवढ्या वर्षांची सवय आहे त्या रूममध्ये राहण्याची, तेथे तुम्हाला चांगली व्यवस्थित झोप येते, त्यामुळे प्लीज कुठेही तुम्ही दुसरीकडे जाऊ नका. हवं तर माझी रूम खूप मोठी आहे ना, तो मास्टर बेडरूम आहे, यश आणि आरोही त्यामध्ये शिफ्ट होतील. त्यावेळी sanjana म्हणते एक्सक्यूज मी अनिरुद्ध, मी अजिबात माझी रूम सोडून कुठेही येणार नाही. हवं तर ईशा आणि यशची जी रूम होती ना ती द्या त्यांना, Arundhati त्यामध्ये राहते ना आता, ती लग्नानंतर जाणार आहे. आणि कसं असतं ना, पाहुण्याला पाहुण्यासारखंच ट्रीट करावं, म्हणजे पाहुणा डोक्यावर बसत नाही, असं म्हणून ती सर्वांना तिचा निर्णय सांगते की मी रूम सोडणार नाही. अनिरुद्धला राग येतो, तो म्हणतो ती तुझी एकटीची रूम नाही आहे. ती म्हणते पण मी राहते ना त्या रूममध्ये, मी सोडणार नाही म्हटल्यावर नाही. दुसरीकडे Arundhati आता मुलांना झुकू झुकू झुक झुक अगीन गाडी हे गाणं शिकवत असते. ते विद्यार्थी देखील अगदी मन लावून Arundhati च्या पाठीमागे ते गाणं गात असतात. त्यावेळी आता ती सर्वांना उभं राहायला सांगते आणि गाणं शिकवत असते. Arundhati सर्व दुःख विसरून त्या मुलांना आता खूप छान प्रकारे मन लावून गाणं शिकवत असते. त्याचवेळी यश आणि Nitin हे दोघेही तेथे येतात. Arundhati च्या चेहऱ्यावरील तो आनंद पाहतात. त्यावेळी यश म्हणतो अशा दोनच जागा आहेत Nitin सर, एक म्हणजे म्हणजे संगीत विद्यालय आणि दुसरं म्हणजे आश्रम. या दोन्ही ठिकाणी आई चांगल्या प्रकारे रमू शकते. आज पण पहा ना तिच्या चेहऱ्यावरील आनंद, गेल्या कित्येक महिन्यामध्ये तो आनंदच ती विसरून गेली होती, असं म्हणून आता म्हणून Arundhati विषयीच ते दोघे आता बोलू लागतात. आणि काही दिवसानंतर आता ती आश्रमात यायला लागली की सगळं काही विसरेन. हा Nitin म्हणतो माणसाच्या डोळ्यासमोर ध्येय असलं ना सगळं काही सोपं होऊन जातं, आयुष्य जगण्याची मजा काही औरच असते, असं म्हणून Arundhati कडे दोघेही पाहत असतात. दुसरीकडे अनिरुद्ध आता ईशाच्या रूममध्ये येतो आणि आप्पांनी Arundhati ला नक्की कोणते पेपर दिले आहेत हे शोधण्याचा तिच्या कपाटामध्ये प्रयत्न करतो.
कारण आता Arundhati त्या रूममध्ये राहत असते. तेव्हा तो मनातल्या मनात म्हणतो, या दोन बायकांना मला व्यवस्थित जगू देणार नाही, sanjana आणि Arundhati या एवढ्या हावरट आहेत ना की प्रॉपर्टीसाठी या काहीही करू शकतात. आणि Arundhatiचंही आता सांगता येत नाही, कारण ती यावेळी खूप स्मार्ट झाली आहे, चांगली जगाची माहिती झाली आहे, ती अशी ऐरीगैरी आता राहिलेली नाही असं म्हणून अनिरुद्ध ती फाईल शोधत असतो. त्याचवेळी आता अभि तेथे येतो. अभिला पाहताच अनिरुद्ध पूर्णपणे घाबरून जातो. तेव्हा तो आता लगेच त्या कपाटाजवळून बाजूला होतो. त्यावेळी तो म्हणतो, काय हो बाबा, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, काही नाही रे, माझी एक इम्पॉर्टंट फाईल मी ईशाकडे दिली होती आणि आता तीच शोधतोय. तेव्हा इम्पॉर्टंट फाईल म्हणजे कोणती असं तो पुन्हा पुन्हा विचारतो. त्यावेळी तो म्हणतो, नाही रे, मी इशूकडे दिली होती. मग तुम्ही ईशालाच विचारा ना, असं अचानक का आलात तिच्या रूममध्ये, असं अभि त्याला म्हणत असतो. मग आता तो म्हणतो, मला वाटलं तिने इथेच कुठेतरी ठेवली असेल ना, म्हणून मी आलो, असं म्हणून अनिरुद्ध तो विषय टाळतो. अभि आता तेथून गेल्यानंतर अनिरुद्ध देखील आता तेथून जातो. Arundhati, Nitin आणि यश हे तिघेही आता विद्यालयाबद्दलच बोलत असतात. Arundhatiमध्ये झालेला बदल ते दोघेही पाहतात, त्यांना खूप आनंद झालेला असतो. मग नंतर आता यश म्हणतो, आई तुझ्या चेहऱ्यावर खूप दिवसांनी असा आनंद पाहिलाय, तू आता रोज इथे येत जाती. म्हणते, हो बाळा. मग आता Nitin म्हणतो, हो Arundhati, हे बघ, तुझ्यामध्ये जर तुला बदल करायचा असेल, तुझं स्वास्थ्य ठीक ठेवायचं असेल तर तुला इथे यावंच लागेल. ती म्हणते, हो Nitin भाऊजी, मी येण्याचा खरंच आता प्रयत्न करणार आहे. एकदा का माझ्या यशचं लग्न झालं ना, मग मी नक्कीच येईल. त्यावेळी आता ठीक आहे असं Nitin म्हणतो. मग आता Nitin म्हणतो, तुला माहिती आहे का Arundhati, अगं सिनियर सिटीजनमध्ये माझ्या सासऱ्यांनी सुद्धा ॲडमिशन घेतलं आहे, तू त्यांना आता शिकवायचं आहे. तेव्हा ती म्हणते, काय म्हणता, वर्षाच्या वडिलांनी? तेव्हा Nitin म्हणतो, हो, ते ऐंशी वर्षाचे तरुणच आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तुला सांगू का, आजही ते तीन चार किलोमीटर पायी चालतात आणि त्यांना ती सगळी घरातली कामं करायला आवडतात. जर काही आणायचं असेल तर ते उत्साहाने पुढे जातात आणि स्वतः घेऊन येतात. त्यामुळे त्यांच्याकडून प्रेरणा घेणे घेण्यासारखं खूप काही आहे. Arundhati अगदी आनंदानेच म्हणते, म्हणजे वर्षाचे वडीलसुद्धा इथे येणार म्हणायचं. Nitin म्हणतो, हो येणार आहेत ते. तेथे आता सुलेखाताई येतात. त्या आल्यानंतर Nitin ला म्हणतात, अरे सिनियर सिटीजनमध्ये माझी एक मैत्रीण आहे, तिला ॲडमिशन घ्यायचं आहे असं त्या सांगतच असतात. तोपर्यंत Arundhati त्यांना पुढे दिसते. तेव्हा त्या आता बोलायच्याच थांबतात आणि म्हणतात, तुमचं महत्त्वाचं काही सुरू होतं का?
बरं ठीक आहे, मी नंतर येते. तेव्हा आता असं म्हणून त्या जायला निघतात. तर Arundhati त्यांना अडवत म्हणते, सुलेखाताई हे पहा, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. तेव्हा त्या आता काही न बोलता तिच्याकडे पाहतच राहतात. ती म्हणते, सुलेखाताई प्लीज माझ्यावरचा राग विसरा ना. तेव्हा त्या फक्त होकारार्थी मान हलवून तिथून जातात. तर आता Nitin हे कायमस्वरूपी असंच चालू राहणार आहे का असं Arundhati Nitin ला विचारते. तेव्हा तो म्हणतो, नाही Arundhati, हे बघ आता तुला इथे यायची परमिशन मावशीने दिली आहे. अगं तिच्या पोटचा मुलगा गेलाय गं, समजून घे तू पण जरा. तेव्हा ठीक आहे असं Arundhati म्हणते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मुद्दामच sanjana Arundhati कडून मेहंदी काढण्यासाठी पुढे जाते आणि म्हणते, माझ्या हातावर अनिरुद्धचं नाव चांगलं ठळक अक्षरामध्ये लिही, कारण तुला तुझ्या नवऱ्याचं नाव लिहिता येणार नाही, तुझा नवरा गेलाय ना आता. Arundhati ला खूप वाईट वाटतं. तर घरातील सर्वजण रागातच sanjana कडे पाहतात. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.